नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra channel मध्ये आपले स्वागत.
शिवसेना युवा नेते श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर यांच्या वाढदिवसानिमित्त सतीश भैया वाडेकर यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन सत्कार. जालना जिल्ह्यातील घनसावंगी येथे सतीश भैया वाडेकर यांच्या हस्ते शिवसेनेचे युवा नेते श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या असून, यावेळी शिव उद्योग सेनेच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल रामेश्वर भाऊ वाडेकर यांचा शिवसेनेचे उपतालुका प्रमुख भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी श्रीकांत भुतेकर, माऊली आदुडे उपस्थित होते. अशी माहिती SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना माऊली आदुडे यांनी दिली आहे. SB news Maharashtra चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव, घनसावंगी.
न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.